मराठवाड्यामध्ये झालेल्या पतसंस्थेच्या घोटा घोटाळ्याच्या संदर्भात भेटलात काय?
भेटीमागचं कारण काय?
Dnyanradha multi state cooperative union, त्याच्याच बरोबर जिजाऊ अ, त्या परळीची एक बँक आहे, राजस्थानी मल्टीस्टेट आणि इतर काही जिजाऊ इतर मल्टीस्टेट, या सर्व मल्टीस्टेटमधून सोळा लाख सभासद हे मराठवाड्यातले आहेत. एकट्या बीड जिल्ह्यातले सव्वा लाख आहेत. जामखेड या गावी एक शाखा होती जामखेड, तिथले सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सभासद आहेत ज्यांचे पैसे बुडालेले आहेत. हे पैसे बुडालेले जे आहेत याच्यामधला मार्ग काढला पाहिजे, केंद्र सरकारशी बोललं पाहिजे आणि एक बैठक इथे लावली गेली पाहिजे. यासाठी ही मागणी घेऊन मी तिथे आलोय. जवळपास सव्वीस लोकांचा आत्महत्या या प्रकरणामध्ये झालेल्या आहेत. बीड जे बीड मधला एक युवक त्याने बिंदुसरा तलावामध्ये स्वतः बळी पडलेला आहे. त्यामुळं याची तातडीने बैठक घ्यावी अशा प्रकारची विनंती करण्यासाठी अजितदादांकडे मी आलो होतो.
सर, या सगळ्या प्रकरणात मुंडे मुंडेंचा काही सहभाग आहे का? या सगळ्या या सगळ्या पतसंस्थेच्या घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराड यांचा सहभाग आहे का? या सगळ्यांचा सहभाग आहे का?
हे तुम्हाला हिंदी में आठ आठ बजे बोलता हूं.
सर, हिंदी में जानना चाहिए.
Sir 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 Dhas sir Dhas sir Dhas.